ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
धैर्यशील मोहिते पाटील यांच्याबद्दल चंद्रशेखर बावनकुळे यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. madha loksabha मतदारसंघामध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक असणारे धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांनी भाजपची साथ सोडत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे madha loksabha मतदारसंघात भाजपला मोठे खिंडार पडलेले आहे. या संदर्भात भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना विचारले असता त्यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणालेत आमदार चंद्रशेखर बावनकुळे.
आपण काल माढ्यामध्ये देखील होतात. madha loksabha मतदारसंघामध्ये काल धैर्यशील मोहिते पाटलांनी पवारांची भेट घेतलेली आहे. उमेदवारी जवळपास निश्चित आहे. याचा फटका आपल्याला बसेल का? आणि त्यांनी राजीनामा देखील आपल्याकडे सुपूर्द केलेला आहे धैर्यशील मोहिते पाटील.
त्यांचा राजीनामा मला आज मिळाला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि आता आम्हाला आता आमची निवडणूक आम्ही लढणार आहोत. त्यामुळं त्यांनी त्यांचा निर्णय घ्यायचा.
नाही, मोहिते पाटील कमी पडले की बीजेपीचे लोक कमी पडले का, की मोहिते पाटील एवढं सगळं देऊनही तुम्हाला सोडून गेले?
शेवटी त्यांचा निर्णय त्यांनी केला आहे. आमच्याकडनं आम्ही कुठेही कमी पडलो नाही. आमच्याकडनं त्यांची प्रतिष्ठा, मान सन्मान नेहमी उंच ठेवण्याचा आणि त्यांच्या पाठीशी राहण्याचा, त्यांची प्रतिष्ठा जी आहे ती प्रतिष्ठा जपण्याचा प्रयत्न आम्ही केला. पण त्यांना शेवटी मोदींच्या निवडणुकीमध्ये त्यांनी असं राजीनामा देणे वगैरे योग्य नव्हतं, पण त्यांनी निर्णय घेतला आहे. शेवटी जनता जी आहे ती मोदींच्या पाठीशी उभी आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाचा समजला जाणारा madha loksabha मतदारसंघ या ठिकाणी 2019 मध्ये भारतीय जनता पक्षाने विजय मिळवलेला आहे. त्यामुळे सध्याचा खासदार हा भारतीय जनता पक्षाचा आहे. या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकर हे विद्यमान खासदार आहेत. त्यांना उमेदवारीला विरोध करून अकलूजच्या मोहिते पाटील यांनी उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न केले, मात्र त्यांना त्यात यश आले नाही. विशेष म्हणजे त्यांच्या नाराजी नाट्यानंतर भाजपच्या काही नेत्यांनी त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात त्यांना यश आले नसल्यामुळे अकलूजच्या मोहिते पाटील यांनी थेट आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करून madha loksabha मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील यांना निवडणूक लढवण्याचे फिक्स झालेले आहे. त्यामुळे आता madha loksabha मतदारसंघात भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात जोरदार सामना होणार आहे. यामुळे madha loksabha मतदारसंघात तुल्यबळ लढत होणार असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष आता madha loksabha मतदारसंघाकडे लागलेले आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, नक्की कोण होईल madha लोकसभेचा नवा खासदार, याबद्दल नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.